नमस्कार मंडळी, आपल्या आध्यात्मिक प्रवासात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मंडळी, मागील भागात आपण बघितलं ईश्वर म्हणजे काय. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न ब पाहणार आहोत, ईश्वर कुठे भेटतो? देवळात, मूर्तीत, ध्यानात, संकटात की आपल्या कृतीत? हा प्रश्न जितका गूढ आणि गहन आहे तितकाच उत्तर शोधायला आपल्याला आत डोकवावं लागेल. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास. ईश्वराचं परंपरेतील स्थान म्हणजे देवळातील ईश्वर. हजारो वर्षापासून आपण देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो. मंदिरातील मूर्ती, पूजा, अभिषेक, आरती यामधून मनाला समाधान मिळतं. पण देवळात गेले म्हणून ईश्वर भेटतो का? तर नाही. तो फक्त तिथे दिसतो, पण भेट मात्र श्रद्धेच्या माध्यमातून होते. म्हणूनच संत नामदेवांनी म्हटलंय, देव मंदिरात नाही गा, भक्ताच्या भावात आहे. म्हणून मंदिर हे एक माध्यम आहे, मंजिल नव्हे. मनातला देव, अंतःकरणातील साक्षात्कार. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक जीवाच्या हृदयात ईश्वर आहे. हे ऐकायला सोपं वाटतं, पण अनुभवायला खूप मोठं साधन लागतं. जेव्हा आपलं मन शांत होतं, अहंकार विरघळतो आणि श्रद्धा जागृत होते, तेव्हा आपल्याला जाणवतं की ईश्वर माझ्या अंतःकरणात आहे, माझ्या आत आहे. शांतपणे डोळे मिटा, मनाला प्रश्न विचारा, कोण पाहतो आपल्या डोळ्यातून, कोण ऐकतो आपल्या कानांनी? त्याचं उत्तर आहे ईश्वर. आता भक्तीमधून मिळणारा ईश्वर. संत तुकाराम महाराज म्हणतात, देह देवळा दैवत तया ठाई, तेथे ज्ञानी काई नितांत समाधान. म्हणजे देहाचं मंदिर बनवावं आणि त्या देहात भक्तीचं दैवत वसवावं. ईश्वर कुठे भेटतो? तर नामस्मरणात. रामकृष्ण हरी म्हणताना नामस्मरणात आपल्याला ईश्वर मिळ भेटतो. मन विसावतं ते भजनात, समर्पणाची भावना निर्माण होते ती पूजेमध्ये, आणि मन जिथे निर्मळ होते तिथेच ईश्वर भेटतो. संकटात सापडलेला देव म्हणजे ईश्वर. कधी तुम्हाला असं वाटलंय का, एखाद्या अडचणीत अचानक मदतीला कोणीतरी आलं, एखादी गोष्ट थोडक्यात टळली, एक समाधान देणारा क्षण मिळाला? हे सगळं म्हणजेच ईश्वराचं स्पर्शरूप दर्शन. जेव्हा आपण असहाय्य होतो तेव्हा तो हात देतो, पण तो हात ओळखण्यासाठी श्रद्धेचा डोळा हवा असतो. ईश्वर कृतीत आणि सेवेच्या मार्गात आहे. ईश्वर कुठे भेटतो? तर तो भेटतो माणुसकीत, तो भेटतो सेवेत, तो भेटतो करुणेच्या अश्रूंमध्ये. जेव्हा एखाद्या गरीब भुकेल्या पोटाला अन्न देतो, जेव्हा एखादा शिक्षक विद्यार्थ्याच्या यशात समाधान मानतो, तेव्हा ते सगळं ईश्वर आहे. संत म्हणतात, ज्याच्या कृतीत आत्मभाव आहे त्याच्यातच देव आहे. ईश्वर भेटतो म्हणजे काय?
तर म्हणजे आपण त्याचं अस्तित्व अनुभवतो. अनुभव हे शब्दात पकडता येत नाहीत, ते फक्त मनाच्या गूढातच उमजतं. साधना करताना एक शांतता, एक निखळ समाधान, एक अश्रू, त्याच वेळी म्हणावंसं वाटतं, तो इथेच आहे. तर मंडळी, शोध बाहेर नाही तर अंतःकरणात आहे, आत आहे. तुम्ही देव कुठे शोधताय? देवळात, ग्रंथात की मूर्तीत? सगळीकडे बहा, सगळीकडे बघा, पण सगळ्यात आधी बघा आपल्या आत, आपल्या अंतःकरणात. देव कुठेही आहे, पण तुम्ही तयार असाल तर तो सर्वत्र दिसतो. तो देहात, ध्वनीत, श्वासात, स्पर्शात, नात्यात, मनात, सगळीकडे आहे. तर मंडळी, ईश्वर कुठे भेटतो हा प्रश्न आता प्रश्न उरलेला नाही. कारण उत्तर आहे, जिथे मन शुद्ध आहे, भावना निर्मळ आहे, तिथे तो आपल्याला भेटतो आणि तो तिथेच आहे. पुढील भागात आपण जाणून घेऊया संत परंपरेनुसार ईश्वर कोण आहे आणि ते ईश्वराचं दर्शन आपल्याला कसं घडवतात, कसं देतात त्यांच्या अनुभवातून. तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्यासाठी ईश्वर कुठे भेटतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात संतांची शिकवण घेऊन आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.